NASHIK इथं सनातन वैदिक धर्मसभेच्या वतीनं भेषस्वामी यांचा संतान समारोह. सनातन वैदिक धर्मसभा नाशिक प्रतिष्ठान, संचार संवर्धनी सभा, गंगा गोदावरी पंचकोशी पुरोहित संघ, संस्कृत भाषा सभा आणि अन्य धार्मिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य भेषस्वामी यांच्या संतान समारोहाचं आयोजन रविवारी 9 मार्च रोजी करण्यात आलंय. हा कार्यक्रम दुपारी 3 वाजल्यापासून सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत पार पडणार असून चतुशाखीय मंत्रजागर, शास्त्रार्थ वाचस्पती सभा आणि संतान सोहळा या प्रमुख कार्यक्रमांचा समावेश असेल. याप्रसंगी सखाराम महाराज, गुरुव्यास महाराज, अमळनेरकर महाराज यांच्या हस्ते मुख्य विधी पार पडणार आहे. भेषस्वामी यांनी हिंदू धर्मातील उपनिषद, भगवद्गीता, ब्रह्मसूत्रे आणि अन्य तत्वज्ञानांवर आधारित नारायणगाव धर्मदर्शन ग्रंथाची रचना केली आहे. त्यामध्ये जीव, ईश्वर, माया, आत्मा आणि परमात्मा या पंचतत्वांचा सखोल विचार मांडण्यात आलाय. संतान समारोहाला उपस्थित राहणाऱ्या प्रमुख संत व मान्यवर: परमपूज्य कोठारी स्वामीजी, स्वामीनारायण मंदिर नाशिक, संविधानंद सरस्वती, कैलास मठ नाशिक, स्वामी गणेशानंद सरस्वती, आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर, परमपूज्य उद्धव महाराज कुंकड मंढा, महंत श्री रामसनेही दासजी महाराज, लक्ष्मीनारायण मंदिर नाशिक. हा संतान समारोह स्वामीनारायण मंदिर, कपालेश्वर, गोदावरी तीर, नाशिक इथं संपन्न होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.